बोल बोल, कोणाबी कोणाबी जागीरा, कोणाबी जागीरा. तेरे जैसा बच्चा रोता है ना तो माँ बोलती है जागीरा आ जाएगा. और सोलेतला डायलॉग हाय लोकांनी बदलून घेतला माझ्या. अरे आज जागीरा रस्त्याला चालाय बी लागला तर भले भल्याची टरा टरा फाटते. आणि हा दीड दमडीचा पोरगा माझ्या अड्ड्यावर येऊन रोटी घेऊन जाणार होय. बोल, भूक लागली तुला? भूक लागली तुला? मग त्यासाठी गुलामी करायची. काय करायची? गुलामी. मग तुला ह्या पोटभर अन्न मिळेल. आणि समजा समजा तू आपल्या विरोधात गेला तर तुला पाठवीत कुठं? आईच्या गावात आणि बाराच्या भावात. ए चिकने, अगे चिकने, अगं तुझ्याशी तुझ्याशी बोलतोय म्हणले नाही म्हणलं त्या पोराच्या आणि माझ्यामध्ये पळा तुझा लागत कोण होता ग तो?
ते सांगणं मला महत्वाचं वाटत नाही.
<laughs> अरे धरतीच्या मारी तिच्या हिला हिला सांगणं महत्वाचं वाटत नाही. पण हे त्या त्या पोराच्या आणि माझ्यामध्ये पडली तू तेव्हा मला विचारणं महत्वाचं वाटतंय. अरे कुण्या गावाचे आले पाखरू आणि उभा आहे डोला हाते. काय ग कुणाची लेक तू?
तेही सांगणं महत्वाचं वाटत नाही मला.
अरे थक्कीच्या मारी तिच्या हिला हिला सांगणं बी महत्वाचं वाटत नाही, बोलणं बी महत्वाचं वाटत नाही. हे अगं जागीरा रस्त्याला चालाय बी लागला तर भल्या भल्याची टरा टरा फाटते. अगं कुण्या मर्दगड्याची हिंमत होत नाही माझ्या पुण्यात उभं राहण्यात. आणि तू दीड दमडीची चिकनी माझ्या पुण्यात उभी राहून बोलतेस होय. आता त्या पोराच्या आणि माझ्यामध्ये पडली तू तेव्हा मला विचारणं महत्वाचं वाटतंय. आता आज जागीरा तुझ्याशी बोलणार मी आणि हाय साला, एकदम चारशे चाळीसचा करंट मारलाय. हाय तुझ्या दम हा. पण काय अगे या जागीरा समोर कुणाची हिंमत होत नाही. हा, अरे तू तू एकटी पोरगी माझ्याशी पंगा घ्यायला लागली का? हाय? आता हा जागीरा बी या चौकात मला बघायचे की तुझ्या आणि माझ्यामध्ये आडवा कोण येते. हात पकडलाय सोडून दाखव. चिकने हात पकडलाय सोडून दाखव. आणि हिला कुणी कुणीतरी सांगा रे, हिला हिला जागिराच्या थोबाडीत हाण. बरं झालं कोणीच पाहिलं नाही. पण हे चिकने, हे हे तुझ्या तुझ्या चिकण्या हाताने माझ्या गालफळात हाणली नाही तर तुझ्या चिकण्या हाताने माझ्या गालाचा मुका घेतलाय. आता घेणार हा जागिरा बी या चौकात तुझा मुका घेणार. कारण खून का बदला खून और पप्पी के बदले पप्पी. आता मला बघायचंय तुला माझ्यापासून कोण वाचव.
ए जागीरा,
कोण रे तू?
का माणसाला ओळखत नाहीस तू?
<laughs> अच्छा, माणूस आहेस वय.
मग कोण वाटलं तुला?
अरे माणूस आहेस हे दिसतंय गड्या, पण हे बघ या मर्दाची जर भाषा समजत असशील ना तर फुटायचं इथून, नाहीतर ही वटवट करणारी जीभ आहे ना फालतू मध्ये उपळून तुझ्या हातात देईन. चाल.
अरे हट! अरे किती लोकांच्या जीवा छाटणार आहेस आणि किती लोकांचे जीवन उद्ध्वस्त करणार आहेस. ओ महाशय, अरे परमेश्वराने दिलेल्या ताकदीचा इतकाही घमेंड करू नकोस, कारण तेव्हा केव्हा ती कीड लागून सोडून पडेल याचा पत्ता सुद्धा लागणार नाही. अरे मला तर वाटतं तू माणसाच्या रूपामध्ये एक सैतान आहे, सैतान.
अरे हा जागीरा सैतान हाय. पण काय रे, जागीरा घबरायला लागला टर टर काटाया. हे या चिकनी समोर इम्प्रेशन मारू नगे. अरे मनात जर ठरवलं ना तर या धनगरवाडीच्या चौकात हा जागीरा तुला जिता गाडे.
अरे हट! अरे रात्रीच्या काळोखात घुबडानं घुपकार घातला म्हणून त्याला कोणी पक्षाचा राजा मानित नाही. अरे हा विधान सावंत आहे, विधान सावंत. अरे लपलेल्या सत्य घटनांना पुन्हा समर्पित करून लोकांपुढे समर्पित करणारा मी एक वार्ताहर आहे, वार्ताहर. अरे तू काय माझा जीव घेणार आहेस रे? आणि हो महाशय, जरा आपल्या पाठीमागे वळून बघा. माझ्यासारखे कित्येक तरुण तुझा सामना करण्यासाठी तयार आहेत. वाचव स्वतःला, नाहीतर गेला.
अरे धत्तीच्या मारी तिच्या. अरे तुला काय वाटलं जागीरा घाबरला वय? अरे जागीरा कुणाच्या बापाला घाबरत हाय तर ती दोन तीन भाड्याची माणसं आणलीस, हा जागीरा घाबरेल भाई? अरे आज जातोय तो, कारण येड तुझी हाय, कार तुझा हाय, आणि काम बी तुझा हाय. पण येईल रे हा जागीरा पुन्हा परत येईल. तवा तवा येळ भी माझी असेल, काळ बी माझा असेल आणि काम बी माझं असेल. कारण धरतीच्या मारी तिच्या लेख हो, मग आपलं कामच आहे ना. केलं तर केलं, नाहीतर त्याला लावत येईल.
ए ए पुस्तक काय हातात घेतोस रे? आणि काय कळतं रे तुला या पुस्तकातला?
भूगोला सकट इतिहास वाचीन म्हणलं.
पण हे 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 खरं आहे, तू बोलास ना, अरे आज जागीरा जास्त वर्ग शिकला नाही, पण लेका तुला एवढं सांगतोय की नाव वाचण्यापुरता येतं मला. त्या पुस्तकाच्या पहिल्याच पानावर मनीषा नाव लिहिले. आता मनीषा म्हणजे मनातली इच्छा. आता तुला जाता जाता एवढंच सांगून जातोय की आज आज या धनगरवाडीच्या चौकात तुझे हे हातात पुस्तक घेतलंस ना, ह्या पुस्तकाचा अभ्यास हा जागीरा नक्कीच करेल. त्यासाठी रात्र रात्र जागावी लागली तरी चालेल, पण ह्या पुस्तकाचा अभ्यास हा जागीरा नक्कीच करेल. कारण हत्तीच्या मारी तिच्या लेखा हो, मग आपलं कामच आहे ना, केलं तर केलं, नाहीतर त्या लावत गे.